राम राम. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीन खरेदीला अखेर 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. नोंदणी केलेल्या 5,39,000 शेतकरी खरेदीच्या प्रतीक्षेत. विदर्भ, मध्य महाराष्ट्रात 2 दिवस पावसाचा अंदाज. बंगालच्या उपसागरातील वाऱ्याच्या चक्रीय स्थितीचा परिणाम. सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तहानलेल्या मराठवाड्याचे शिवार सूक्ष्म सिंचन तंत्रज्ञानामुळे हिरवेगार. कांदा उत्पादकांनी स्वतःचीच माहिती बाजार समितीला द्यावी. ढगाळ हवामानामुळे कांदा पीक संकटात. पालघरमध्ये बागायतदार भरपाईपासून वंचित. सांगलीतील प्रकल्पाच्या पाणीसाठ्यात होते घट. रब्बी पिकाचा चारा पुढील महिन्यात मिळणार. कोल्हापूर बाजार समितीत बदल्यासाठी नेत्यांच्या वजनाचा वापर, एकाच खाते मिळवण्यासाठी धडपड. शक्तीपीठ महामार्गासाठी पुन्हा हालचाली, पर्यावरण विभागाच्या मंजुरीसाठी प्रस्ताव. कोल्हापुरातील 16,000 शेतकरी महापूर अतिवृष्टीने झालेल्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत. गुजरातमधून गुळाच्या अपेक्षित मागणीअभावी दर स्थिरच. कांदा दरातील घसरणीमुळे लासलगाव बाजारात सौदे पडले बंद, सरकारच्या भूमिकेकडे लक्ष. सिंधुदुर्गात काजू बी खरेदीला प्रारंभ. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.